श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे मंगळवार आणि मंगळवारी आलेली आहे वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी, म्हणजेच वैशाख महिन्याचा शेवटचा दिवस. या दिवसानंतरनं पुढचा महिना म्हणजे ज्येष्ठ महिना हा सुरू होत आहे. तर बघा, अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात. तर अमावस्या ही अशुभ मानली जाते असं आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये घर केलेलं आहे. तर बघा, अमावस्या ही अशुभ नसते, अमावस्या ही देखील शुभ मानली जाते. अमावस्येच्या दिवशी बघा, माता लक्ष्मी साक्षात पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि जो पण कोणी त्यांची सेवा करत आहे तर त्यांच्या सेवेचं जे फळ आहे तर ते त्यांना प्राप्त करून देत असतात. तर बघा, ही जी अमावस्या आहे तर ती मंगळवारी आल्यामुळं खूप शुभ मानली जाते. कारण की मंगळवार हा बघा आपल्या कुलदेवीला समर्पित असतो. त्याचप्रमाणे मंगळवार हा माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित केला जातो. मंगळवारी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, तर त्यामुळं ही अमावस्या देखील माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर आपल्या मुलांना लागलेले काही दोष असतील, नजरबाधा असेल किंवा इतर काही अडचणी असतील, आपल्या घरामध्ये काही दोष असतील तर ते काढून टाकण्यासाठी सुद्धा ही अमावस्या खूप शुभ मानली जाते. तर बघा, त्यासाठीच प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून या दिवशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, म्हणजे उतरवून टाकायची आहे. त्यामुळं मुलांना झालेली नजरबाधा, नजरदोष किंवा आपल्या घरामध्ये काही जे पण दोष असतील तर ते सर्व निघून जातील, आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. यासाठी प्रत्येक आईनं हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला सायंकाळच्या वेळी करायचा आहे. ज्यावेळी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते त्यावेळी, म्हणजेच दिवा आपण देवघरामध्ये ज्यावेळी लावतो तर त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. त्यांना बसवताना पाटावरती बसवायचं आहे. आपल्या एका मुठीमध्ये खडखडीत अशा म्हणजेच वाळलेल्या लाल मिरच्या ज्या असतात तर त्या 4 ते 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, तर त्या देठासहित असाव्यात. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी काळी मोहरी जी आपण भाजीमध्ये वापरतो तर ती थोडीशी घ्यायची आहे.
आणि त्यासोबतच आपल्याला खडं मीठ घ्यायचं आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या मुलांवरून 3 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि जाळामध्ये जाळून टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं एकदम साधा सोपा हा उपाय आहे. तर त्यामुळं आपल्या मुलांना जी नजर लागलेली आहे तर ती देखील निघून जाते. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो पूर्वीच्या काळीपासूनच आपण करत आलेलो आहोत. तुम्ही बघा, तुमच्या आईला किंवा आजीला देखील हा उपाय करताना पाहिलं असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. यामुळे मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा हा देखील नक्कीच कमी होईल. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन माहितीपूर्ण सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.